नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण रव्याचा शिरा बनवतो आहे. तर थोडंसं तूप आपण कढईत घेतलं आहे आणि जी छोटी वाटी स्टीलची आपल्याकडे सर्वांकडेच असते ती वाटी 2 वाट्या मी इथे rava घेतलेला आहे. वरूनही एक चमचाभर तूप घातलं आहे आणि बारीक गॅसवर तो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. rava भाजून घेताना मध्ये बाकीची देखील काही कामं असतील. इथे मी जरा भाजी मिक्स करून घेतली, रस्सा भाजी हुलग्याची, कोळीत मोड आलेली हुलग्याची भाजी. तर तुम्ही बघताय मंद आचेवरती आपण छान असा rava भाजून घेतोय. बारीकच गॅस ठेवलेला आहे, नाहीतर मोठा गेला तर लगेच rava करपेल, म्हणून मंद आचेवरच मी त्याला भाजून घेते. भाजून घेताना बाजूला आपण गरम पाणी देखील करायला ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही त्याच्यामध्ये दूध घालू शकता, पण मी पाणीच घालणार आहे. तर मंद आचेवरती चांगला याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये एकदम उकळतं गरम पाणी ओतून घेतलं आहे, जेणेकरून पटकन rava शिजला जाईल. झटपट मला हा रव्याचा शिरा बनवायचा आहे, त्याच्यामुळे गरम पाणी मी ओतलं. आणि आपण इथे 2 वाट्या rava घेतला होता, तर मी इथे 1.5 वाटी साखर घातलेली आहे. कमी गोड खात असाल तर तुम्ही 1 वाटी घातली तरी चालेल. तर तो चांगला मिक्स करून घ्यायचा. पाणी घातल्यानंतर 2 मिनिटात लगेच त्याच्यातलं पाणी आटून जातं. साखर घालून घ्यायची, ती चांगली मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा झाकण ठेवून वाफेवरती 2-3 मिनिटात मस्त हा शिरा शिजला जातो. हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही घालून पुन्हा मिक्स करून घेऊ शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही ज्यावेळेस आपण rava भाजून घेणार आहोत त्याच्या अगोदर थोडेसे ड्रायफ्रूट तळून घेतले तरी चालतील आणि ते नंतर घातले तरी ते मस्त शाईन करतात. तर छान असा मंद आचेवरती वाफून हा आपला शिरा तयार झालेला आहे. 7-8 मिनिट्स rava भाजण्यासाठीच लागतात, बाकी rava शिजण्यासाठी 7-8 मिनिट मस्त झटपट rava तयार होतो. घरीच बनवलेली छान अशी वेलची पावडर घातलेली आहे, ती देखील छान मिक्स करूयात. आणि वेलची पावडर घालायच्या अगोदरच मी गॅस केलेला आहे बंद. rava चांगला शिजलेला आहे शिरा. तर तुम्ही बघू शकता झटपट असा हा रव्याचा शिरा तयार झालेला आहे. कधी काही गोड खावंच वाटलं झटपट सकाळीच नाश्त्यासाठी किंवा जेवताना किंवा कोणी पाहुणे आले तर अशा पद्धतीने झटपट असा हा रव्याचा मस्त गोड असा शिरा तुम्ही करू शकता. पाण्याऐवजी दूध देखील घालू शकता, चवीमध्ये फरक पडतो. त्याच्यामध्ये तुम्ही छान पिकलेली केळं देखील घालू शकता, छान अशी प्रसादासारखी चव लागते. तर मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Bye bye.